कालरात्री कालरात्री आदिशक्तीचे सातवे रूप मानले जाते. kali, महाकाली, भद्रकाली, भैरवी, रुद्राणी, चामुंडा, चंडी, रुद्रा, धूम्रवर्णा ही सर्व कालरात्रीचीच नावे. काळा रंग, विस्कटलेले केस, गळ्यात विजेप्रमाणे लखलखणारी माळ, तीन डोळे, हे डोळे ब्रह्मांडाप्रमाणे गोल आणि चमकदार असतात. कालरात्रीचे रूप भयंकर असले तरीही तिची उपासना कायम शुभ फळे देते. त्यामुळेच कालरात्रीला शुभंकरी असे म्हटले जाते. साहस आणि वीरता यांचे संगम असणारे हे दुर्गेचे रूप आहे. एकदा शुंभ, निशुंभ आणि रक्तबीज हे राक्षस तिन्ही लोकात दहशत पसरवू लागले. त्यावेळी सर्व देव भगवान शिवाकडे गेले. जेव्हा भगवान शिव यांनी सर्व देवांना काळजीत पाहिले तेव्हा त्यांनी त्यांना त्यांच्या काळजीचे कारण विचारले. देवांनी भगवान शिवांना म्हटले, हे भोलेनाथ, शुंभ, निशुंभ आणि रक्तबीज या राक्षसांनी आम्हाला हैराण केले आहे. आम्हा सर्वांना खूप त्रास होतो आहे. कृपया आम्हाला मदत करा. हे ऐकून शिवांनी जवळ बसलेल्या माता पार्वतीकडे पाहिले आणि तिला राक्षसांचा वध करण्याची विनंती केली. भगवान शिवांची विनंती ऐकून देवी पार्वती राक्षसांचा वध करण्यासाठी निघाली. राक्षसांचा वध करण्यासाठी देवी पार्वतीने दुर्गेचे रूप धारण केले. या रूपात ती सिंहावर स्वार होऊन मोहक आणि शक्तिशाली दिसत होती. तिला पाहून सर्व राक्षस आश्चर्यचकित झाले. तिन्ही राक्षसांनी देवीशी भयंकर युद्ध केले. राक्षसांनी त्यांची सर्व शक्ती पणाला लावली, पण तिला तोंड देऊ शकले नाहीत. आदिशक्तीने शुंभ आणि निशुंभाचा वध केला. त्यानंतर देवीने रक्तबीजाशी युद्ध सुरू केले. रक्तबीज हा काही सामान्य राक्षस नव्हता. त्याने कठोर तपश्चर्या केली होती आणि भगवान ब्रह्मदेवांकडून अमरत्वाचे वरदान मिळवले होते. ब्रह्मदेवाने त्याला वरदान दिले होते की जेव्हा जेव्हा कुणी त्याला मारण्याचा प्रयत्न करेल तेव्हा त्याच्या शरीरातील रक्ताचा एक थेंब जमिनीवर पडेल आणि त्यातून असंख्य रक्तबीज जन्माला येतील. या वरदानानुसार देवीने त्याच्यावर हल्ला करताच त्याच्या रक्ताचे थेंब जमिनीवर पडले आणि अनेक रक्तबीज प्रकट झाले. त्याच क्षणी देवीने कालरात्रीचे रूप धारण केले. दुर्गा मातेच्या शरीरातून ऊर्जेची एक लाट बाहेर पडली आणि कालरात्रीची निर्मिती झाली. राक्षस अत्यंत शक्तिशाली असला तरी देवीला पराभूत करण्याची शक्ती त्याच्यात नव्हती. कालरात्रीने रक्तबीजाला तिच्या खंजिराने मारले आणि त्याच्या शरीरातून जे रक्त वाहू लागले ते तिने प्यायले. हे देवीचे सर्वात भयंकर आणि उग्र रूप आहे. दुष्ट शक्ती, भूत प्रेत संकटांचा नाश करणारी देवी म्हणून तिची प्रार्थना केली जाते. ती धैर्य आणि आत्मविश्वास वाढवते. या देवीची उपासना केली असता साधकाचे मन सहस्त्रार चक्रात स्थिर होते. हे चक्र सर्वात शुद्ध मानले जाते. तिन्ही सांजेनंतर देवीचे पूजन करण्याचे विधान आहे. गंगाजल, पंचामृत, पुष्प, गंध, अक्षता यांनी देवीचे पूजन केले जाते. पुराणातील काही उल्लेखांनुसार कालरात्री देवीला सर्व सिद्धींची अधिष्ठात्री मानले गेले आहे. त्यामुळे तंत्रमंत्रांचे साधक कालरात्री देवीचे विशेष पूजन करतात. ही पूजा मध्यरात्री केली जाते. कालरात्री देवीची भाविकांवर विशेष कृपादृष्टी राहते आणि शुभाशीर्वाद प्राप्त होतात. म्हणूनच कालरात्री देवीला शुभंकरी असे म्हटले जाते. कालरात्रीला धोत्र्याचे पान अर्पण केले जाते, जे अंधकार आणि वाईटाचा नाश करण्याचे प्रतीक आहे. त्याचबरोबर तिला जांभूळ किंवा गडद रंगाचे फळे खूप प्रिय आहेत. देवीला गूळ खूप प्रिय आहे म्हणून गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. रात्रफुली आणि गडद रंगाची फुले अर्पण केली जातात. मार्कंडेय पुराणानुसार कालरात्री म्हणजेच नागदवणी वनस्पती. ही वनस्पती शरीरावर आलेली सूज, अल्सर, आतड्यांच्या विकारांवर गुणकारी असते. लघवीला होणारा त्रास, जळजळ, मूत्रविरोध अशा विकारात गुणकारी असते. मन आणि मेंदूंचे विकार बरे करते. ही सर्व प्रकारच्या विषावरही जालिम उपाय आहे. या वनस्पतीची लागवड घराभोवती केल्यास सकारात्मक ऊर्जा मिळते.
रटत बटुके. जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते मा रम्यकपर्दिनि।